हाय सर्वांना, आज सईच्या शाळेतील एक विशेष असा कार्यक्रम होणार आहे. शाळेला रिनोव्हेट केलेल्या रिनोव्हेट केलेल्या कंपनीचे पोस्को महाराष्ट्र स्टील प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे एम डी इथे येणार आहेत. तर त्यांच्या स्वागतासाठी आणि शाळेला रिनोव्हेट केल्याबद्दल परत एकदा त्याचे उद्घाटन करण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. तर ही तयारी झालेली आहे, सगळी मुलं बिलं येऊन बसलेली आहे. सरस्वती पूजन होणार आहे. त्याचबरोबर जे पोस्को महाराष्ट्र लिमिटेड कंपनीचं बोर्ड आपण इथं छापलेलं आहे शाळेच्या इथं, त्याचं उद्घाटन होणार आहे. ते इथे तर इथे मिस्टर गिल हो बँग यांचं आगमन झालेलं आहे. सर्वप्रथम आपल्या शाळेच्या विद्यार्थिनी त्यांना इथं स्वागत करणार आहेत. आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीने आरती ओवाळून औक्षण करून स्वागत करणार आहेत. छान असा नऊवारी साज करून विद्यार्थिनी तयार होऊन आलेले आहे. तर इथं आपण सर्वात प्रथम सरांचं स्वागत केलेलं आहे. फुलांचा वर्षाव ते ओवाळणी केलेली आहे. आता सरांचं welcome करत आपण त्यांना आपली शाळे दाखवणार आहोत. आता इथं आपण त्यांच्या पोस्को महाराष्ट्र लिमिटेड कंपनीचं इथं बोर्ड छापलेला आहे शाळेच्या इथे. त्याचं सर्वप्रथम उद्घाटन केलं जाणार आहे त्यांच्या हस्ते. छान असा पुष्पहार घातलेला आहे. कुठल्याही गोष्टीची सुरुवात करताना श्रीफळ फोडून सुरुवात केली जाते. तर इथे देखील आपण सरांच्या हस्ते एक
I practice now. Yes,
श्रीफळ फोडून उद्घाटन करणार आहोत.
Strong is strong. Strong is strong. Strong, yeah? Okay, okay.
कार्यक्रमाला विद्यार्थ्यांची तसेच पालकांची आणि शिक्षकांची उपस्थिती खूप छान होती. पाहू शकताय, हे आहेत ते कॉन्ट्रॅक्टर ज्यांनी याचं काम केलेलं आहे शाळेचं.
Left
New chapter for our students, staff and community. सर्वांचे आजच्या कार्यक्रमामध्ये खूप स्वागत. अ, आज आपण या शाळेच्या नूतनीकरणाच्या उद्घाटन उद्घाटनासाठी जमलोय. To begin this auspicious event, we will start with the uh, traditional lamp lighting ceremony. Uh, I request uh, Honorable M D Choi sir, uh, Mahendra Datte sir, uh, Sujata madam, Ankita Dave, Prakash Ubhare sir.
हार हार घाल. हो हो सर,
मॅडम या, मॅडम.
नाही मॅडम, त्यांनी तुम्ही या ना, या पुढे या.
सरस्वती
हं, हार हार घाला. चला
एक.
चला चला.
बरोबर.
हां, असं आठवायचं. दोन अगरबत्तीचे आहे ना.
छान असं इथे दीप प्रज्वलन झालेलं आहे. सरस्वती मातेला पुष्पहार घालून आता आपण हा पुढच्या कार्यक्रमाकडे वळूया. आता होणार आहे मुलींचं स्वागत गीत.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशाने गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशाने गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व नियोजित पूर्व घडले, पूर्व नियोजित पूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कोणी उपासक, कोणी तपस्वी, कोणी साधक. नम्र कलेचे कोणी उपासक, कोणी तपस्वी, कोणी साधक. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या सम्राट. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा.
प्रेरणा मनोहर नवघरे. मी इयत्ता चौथी शिकत आहे. आज मी तुम्हाला माझ्या शाळेविषयी माहिती सांगणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला रायगड जिल्हा. या जिल्ह्यातील आमचे भादाव गाव. या भादाव गावातील आमची राजीव शाळा भादाव. या शाळेची मी विद्यार्थिनी आहे. आम्हाला लला लावणाऱ्या आमच्या शिक्षिका म्हणतात, ज्ञान से बड़ा कोई दान नहीं, ज्ञान से बड़ा कोई दान नहीं और गुरु से बढ़कर कोई दानी नहीं. आमच्या शाळेचे रूप तुमच्या पोस्ट कंपनीच्या मदतीने बदलले. पावसाने खराब झालेल्या खिडक्या व आम्हा मुलांना वॉशरूमकडे जाणारा रस्ता ह्या सगळ्या तुमच्या प्रयत्नांनी सुधारले. त्यात आमच्या गावकऱ्यांनी व पालकांनी मदत केली. यात तुमचेही सहकार्य लाभले आहे. त्यात आम्ही सारे मुले आपले आभारी आहोत. त्यात आमच्या शाळेला जर तुम्ही डिजिटल करण्याचा प्रयत्न केला तर खूप मदत होईल. धन्यवाद.
चलला नाही दडपण नाही भय, इथे असतो भयावर विजय, इथे असतो भयावर विजय. गुरुजन आमचे मायेची सावली, सरस्वती माता इथे पावली. माझे शाळेतील आमच्या बाईंनी एक आदर्श विद्यार्थी कसा तयार होईल याचे सर्व गुण संपन्न असे धडे शिकवले. त्यांनी या देशाबद्दल आदर, प्रेम, आपुलकी निर्माण केली. कला, गायन, वादन, वक्तृत्व, विषय ज्ञान त्याने आम्हाला पारंगत केले. आपल्या शाळेच्या भौतिक सुविधेत असणारी कमतरता आपल्या पोस्को कंपनीच्या मार्फत पूर्ण झाली. आपण आमची शाळा सुंदर करण्यात जे योगदान दिले ते अलौकिक आहे. आ- शाळेचे बाहेरून सुधारले की शाळा सुंदर दिसते. जाता जाता एवढेच म्हणेल, आहे माझी सुंदर शाळा, लाविते मला नित्य लला, जशी तानुल्या बाला, जशी तानुल्या बाला. धन्यवाद.
Ladies and gentlemen, I'm, I'm so honored to be here.
मला सगळ्यांना खूप चांगलं वाटतंय इथे आल्यामुळे.
I was told that POSCO Maharashtra uh, give us some support to re-innovate these facilities.
अ, अ, म्हणजे मी अ, खूप अ, क्षमस्व आहे किंवा अ, चांगलं वाटतंय मला की आम्ही आमची कंपनी म्हणून या शाळेसाठी काय करू शकलो, या ही शाळा सुधारू शकलो.
I hope that with the better environment, surroundings, you can study very hard and become a excellent people in the future.
अ, तुम्ही या सगळ्यामुळे तुम्ही नक्कीच अ, चांगलं शिक्षण घ्याल आणि पुढे खूप अ, चांगल्या व्यक्ती बनाल.
Finally, boys and girls, be ambitious. Thank you.
Invited guest, uh, M D of POSCO Company, Choi sir, C E O of uh, M D uh, POSCO Company, Mahendra Tate sir, uh, C R S Fund uh, Committee member, uh, Ashavari Kane madam, our school management committee is uh, President, Vice President, and all member of our committee and uh, parents and our students. Today we are gathered here to celebrate our new, new renovated school of our mother. So I will uh, especially thank for uh, your company. Uh, you give you give us our uh, structural uh, school. I extend my heartily uh, heartfelt gratitude to all of you being a part of this memorial uh, event. Your presence and uh, presence and your support have been invaluable. It is a pleasant surprise to us that India's best company, foreigner company, company's officer visit our school. It is pleasant surprise to us. Our school is greatly thankful for you for giving a financial help to improve our school structure. Due to the rain and sunlight, our windows are, windows are damaged. The path, pathway of our toilets are get, getting damaged due to the rain. And we, uh, we give application to your company. Of this result, you uh, you apply you uh, approve our uh, application and make uh, make our school as a dream school. We, we really thank you for it.
Your company such support our school will be forever. Please, uh, another. Uh,
We invite uh, everyone to please join outside for a group photograph. Uh, so uh, we can capture this moment.
आठवण म्हणून छान असं एक सर्वांसहित छान असा फोटो काढण्यात आलेला आहे. पाहू शकते आपल्या एम डी सरांसोबत पोस्को कंपनीचे. हे आपल्या सईने एक मस्त असा छान लुक देऊन फोटो काढलेला आहे. ह्या शाळेच्या शिक्षिका आहेत. आणि त्याच्यानंतर मुलांना कंपनीकडून खाऊ वाटपही झाला, जे ते येताना घेऊन नाही आले होते आणि मुलंही खुश होती खाऊ घेऊन. तर चला मग, व्हिडिओ आवडलाय तर पुन्हा एकदा पोस्को महाराष्ट्र स्टील प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या सर्वांना खूप खूप धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. बाय.